नमस्कार मैत्रिणींनो, आता आज आपण ना संकष्ट चतुर्थीसाठी उपवासाला आपल्याला खाण्यासाठी शेंगदाण्याची चिक्की बनविणार आहोत. तर त्यासाठी मी काय केलं आहे, एक वाटी भरून शेंगदाणे ना मंद गॅसवर भाजले, बारीक असं करून गॅस भाजले आणि थंड झाल्यानंतर ना ते असे दोन्ही हातात घेऊन असे चोळून ना त्याचं असं पूर्ण साल काढून घेतले हे आणि त्याच्या अशा फुटी करून घेतल्या. आता तुम्हाला भाजताना ते साल काढताना व्हिडिओ दाखवायचं म्हणलं खूप मोठा झाला आहे, असं ते काय सोपं आहे म्हणून मी दाखवलं नाही. म्हणलं आता जे शेंगदाण्याची चिक्की करताना जे अवघड असतं ते म्हणजे पाक. शेंगदाण्याची चिक्कीचा पाक कसा होतो त्याच्यावरती शेंगदाण्याची चिक्की कशी होती ते डिपेंड असतं त्याच्यावर. जर काही काही शेंगदाण्याची चिक्की अशी चिवट होती, काही खूपच कडक होती, मग त्याचा पाक परफेक्ट करता आला पाहिजे आणि ओळखता आला पाहिजे. त्यासाठी आता तुम्हाला मी चक्की करतानाचा पाक दाखवणार आहे. तर पूर्वतयारी म्हणून मी शेंगदाणे भाजून थंड करून त्याची साल काढून अशा फुटी करून एक वाटी घेतलेले आहेत आणि एक वाटी शेंगदाण्याला एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ खिसून घेतलेला आहे मी, त्याच्यामुळे असं दबला आहे, पण हा भरपूर आहे गूळ, एक वाटी एवढा बस होते. आणि खिसून घ्यायचा म्हणजे तो लवकर वितळतो. आणि गूळ वितळण्यासाठी ना आपण तूप घेतलेलं आहे, पोहे खायच्या चमच्याने एक चमचा 1.5 चमचा असेल. आणि ज्याच्यावर आपल्याला आपली शेंगदाण्याची चिक्की सेट करायची ना त्या पोळपाट बेलण्याला मी तूप लावून घेतलेला आहे, कारण ते इन्स्टंट लगेच पाक कडक होतो ना, मग ते गरम गरम आहे तोपर्यंत ह्याच्यावर टाकावं लागतं आणि लाटावं लागतं, म्हणून ते आधीच पूर्वतयारी करून घ्यायची तूप ते लावून. तर मी आता कढई पण गरम करायला ठेवली, तर चला मग करूया आपण. तर मी तूप गरम करायला ठेवलं, तूप पण गरम झालेलं आहे. आता ह्या तुपात ना जे आपण गूळ खिसून घेतलेला आहे ना तो गूळ टाकूया. गॅस एकदम बारीक करायचा, फुल गॅस अजिबात करायचा नाही, गरम गॅसवरच सर्व प्रोसेस करायची, कारण कढई पातळ आहे. तुम्ही जाड बुडाची कढई घ्या, माझ्याकडे नव्हती म्हणून मी पातळ बुडाचीच आहे माझी रेग्युलरची कढई तीच घेतलेली आहे. त्यासाठी मला गॅस मोठा करून चालणार नाही, कारण लगेच पाक आपला काळा पडेल, मग चिक्कीला पण आपल्या कलरना असा काळपट येईल. तर मग आता आपण ना तुपात आपला हे गुळ आहे ना असं वितळून घेऊ, असं हलवून. तर आपला 2 मिनिट झालेत आपल्या गुळाला आपण वितळायला ठेवल्यापासून. आता गॅसना मी फुल करते म्हणजे लवकर होईल, पण लगेच कमी जास्त कमी जास्त करते, का तर बारीक गॅसवर खूप वेळ लागेल आणि मोठा गॅस केला तर कढई हलकी असल्यामुळं ते करपण्याची भीती राहील, म्हणून ह्याला आता मी वितळते असं गुळ आपला.
तर आपल्या ह्या गुळाला ना सुरुवातीपासून 3 मिनिट झाले तर आतापर्यंत आपला आता फेस आला आहे आपल्या ह्याला पाकाला. तर आता पाक कसा ओळखायचा, आता ना आणखीन झालेला नाही, पण एक तुम्हाला ट्रिक दाखवण्यासाठी म्हणून मी सांगते. असे मी पाणी ना डिशमध्ये पाणी घेतले, ह्या पाण्यात ना गुळाच्या पाकाचे थेंब टाकायचा आणि ती गुळी जर अशी कडक झाली आणि पटकन तुटली तर समजायचं पाक परफेक्ट झाला. आणि समजा ती अशी लवचिक त्याची तार चढायला लागली तर मग त्याची जर चिक्की केली ना तर ती अशी लवचिक होती, आणि जास्त कडक झाली नाही तुटली की मग ती खूपच कडक होती. तर तुम्ही पाहू शकता मी आता ना एक टिपका टाकून बघते पाण्यात आपल्याला कळण्यासाठी. तर आणखीन अशी आपला पाक कच्चा आहे, जर आपण असाच केली ना चक्की तर ती चक्की ना आपली अशी चिवट होती, अशी दाताला चिटकती, नंतर आणखीन पाक होऊन द्यावा लागेल आपल्याला थोड्या वेळ. तर आपल्या पाकाला ना सुरुवातीपासून आतापर्यंत 6 मिनटं झाले. तर मी याच्यात टाकते पाक थोडा आणि आपली कडक पण झाली आणि तुटली पण आपले, मग आपला पाक परफेक्ट झाला. मी आता गॅस बंद केला कारण ओव्हर कुक होऊन येईल, हलवीते मी त्याला. आणखीन एकदा तुम्हाला दाखवते. असं तुटली पाहिजे लगेच. आता मी याच्यात ना आपले हे शेंगदाण्याचे हे टाकते आणि हलवीते, आणि आता फास्ट प्रोसेस, आणि हे ना लगेच हलवीते आणि लगेच आपल्या पोळपाटावर टाकते. आता हे असंच ह्याने गरम आहे तोपर्यंतच ह्याला आपण लाटून घेऊ. आपण पोळपाटाला आणि बेलण्याला तूप लावल्यामुळे ते चिटकणार नाही. तर मी ना पसरून आणि लाटून घेतले. आता हे कोमट आहे ना तोपर्यंतच आपल्याला ना ह्याला अशा खाचा पाडून घ्यायच्या, नाही तर थंड झाल्याच्या नंतर पाडल्या जात नाही. ते कडक झाल्यानंतर आपल्याला कट करायची नाही, पण असे खाचा पाडून घ्यायच्या त्याला. कोमट आहे तोपर्यंत आपल्या चक्कीचा आकार देऊन घ्यायचा. खाचा पाडून दिला तर आता आपण ह्याला ना थंड होऊन देऊ एक 15-20 मिनिट. तर मी ना अर्धा तास आपली चक्की थंड होऊन दिली. तुम्ही पाहू शकता आपली चक्की ना तयार झाली. आता ना अशी लगेच कट करणं, तुकडा पडले की आपली परफेक्ट झाली चक्की. अशी चिवट नाही ना, कडक पण नाही जास्त. तुम्ही आवाजावरनं ओळखू शकता. खायला तर खूप छान झालेली आहे. तर ह्याचे ना मी आता असेच सर्व तुकडे काढून घेते अशा प्रकारे. तर कशी वाटली तुम्हाला माझी चक्की ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि संकष्टी चतुर्थी आहे तर उपवासाला मग नक्की करा.